लॅपटॉप आणि मोबाईलच्या अतिवापरामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये मानदुखी आणि कंबरदुखीचं प्रमाण वाढलं आहे. ही गोष्ट लक्षात घेऊन जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये फिजिओथेरपी विभाग अत्याधुनिकरित्या सुरू करण्यात आला आहे. येणाऱ्या रुग्णांपैकी 50% रुग्णांना मानदुखी आणि कंबरदुखीचा त्रास असल्याचं निदर्शनास आलं आहे. चुकीची आसनशैली, सतत बसून काम करण्याची पद्धत, शारीरिक हालचालींचा अभाव, लठ्ठपणा या कारणांमुळे कण्यावर ताण येतो आणि त्रास अधिक गंभीर होत असल्याचं लक्षात येत आहे. तासनतास संगणक आणि मोबाईलच्या स्क्रीनकडे पाहत राहिल्याने मान आणि पाठीच्या स्नायूंवर ताण येतो. परिणामी मानेत वेदना, चक्कर येणं, हातात मुंग्या येणं, अशक्तपणा, काही प्रकरणात पकड कमी होण्याची लक्षणं दिसून येत आहेत. कंबरदुखीच्या रुग्णांमध्ये कमरेतील वेदना, पायात जळजळ, बधिरता आणि पायातील अशक्तपणा अशा तक्रारी आढळून येत आहेत. या दृष्टिकोनातून तीव्र अवस्थेत रुग्णांना योग्य विश्रांती देऊन गरम थंड शेक, चुंबकीय विद्युत ध्वनिलहरी, लेझर आणि मणक्यांना ताण देणारे उपचार दिले जात आहेत. वेदना कमी होतात, त्यामुळे हालचाल सुधारते. त्यानंतर कण्याला आधार देणाऱ्या कोअर स्नायूंची ताकद वाढवण्यासाठी विशेष व्यायाम आणि थेरपींचा वापर केला जात असल्याची माहिती या निमित्ताने जिल्हा शल्यचिकित्सक कैलास पवार यांनी आज प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितले. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.